हाय नमस्कार, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दादांनो, तुम्ही माणसाला व्हिडिओ खूप दिवसातून आला दादाचा. तर आता जे बघितलं हे काय डोबळीचं शेण नाही बरं का मित्रांनो. काही ना काही दिवसांनी कसं होतं, एखादी गोष्ट जर करत असेल तर त्याला पूर्ण विराम देऊन नवीन काहीतरी केलं पाहिजे. हे शेतकऱ्याचं मित्रांनो धोरण असतं. शंभर टक्के नवीन नवीन काहीतरी प्रयोग करून शेतीमध्ये काही ना काही नवीन करायचं, हे आमचं काम कंटिन्यू चालू असतं दादांनो. एक महिना झाला आपला काही व्हिडिओ आलेला नाही. आता मी झालो व्यापारी. <laughs> मग म्हणचाल दादा व्यापारी म्हणजे काय? <clears throat> म्हणजे आता आपण काय केलं दादांनो की आपण स्वतः आता माल घ्यायला चालू केलेलं आहे. आता आपण काय करतोय, व्ही एन आर तुमचा पिंक असेल, रेड डायमंड पेरू जागेवरती खरेदी करतोय आणि पुढं व्यापाऱ्यांना देतोय. म्हणजे कोण ना कोण आपल्यातलं एक शेतकरी पोरगा म्हणजे असंच पुढं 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 जायला पाहिजे शंभर टक्के. कारण आज माझा माल घरचा स्वतः विक्रीला आला आहे, पण मी आज कोणाच्या पाठीमागे लागणार नाही, कारण माझं कॉन्टॅक्ट आता वरती झालेलं आहे. मी मधली सगळी दलाल काढून टाकली आहेत, म्हणजे आता मी स्वतः व्यापारी झालो आहे. हां, तर बघा दादांनो, तुम्ही म्हणसाल दादा गेल्या दोन महिने दीड महिन्यापूर्वी तुमचा व्हिडिओ पाहिला होता, तेव्हा बी तुमच्या बागावर माल होता, आत्ता बी तुमच्या बागावर माल आहे, काय भानगड काय आहे नेमकी? मित्रांनो भानगड काय नाही, ही शेतकऱ्याची कमाल म्हणायचं. आज आपल्या शेतकरी जोडी चॅनल आहे, आज जोडी कुठे तर जोडी दवाखान्यात गेलेली. मित्रांनो आज वेळ भेटला, चला म्हणजे एक छोटासा ब्लॉग काढावं. टाकाऊपासून टिकाऊ म्हणलं तरी चालतंय, काय अडचण नाही. हे आपल्या शिमला मिरचीचं जुनं नेट आहे. आता उन्हाचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे आणि हे आहे रेड डायमंडचं सोनं. आज ह्या रेड डायमंडचा विचार जर केला मित्रांनो तर सांगाल तेवढं कमी, नव्वद रुपये किलो, पंच्याऐंशी रुपये किलो आज मार्केट जाग्यावरती या कुठल्या पेरूला, या सोन्यासारख्या रेड डायमंडला. आज वास्तविकता पाहिलं मित्रांनो, ही तिसरा भार आहे आपला. एप्रिल एंडला चटणी केली होती, नीट ऐका, जून, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्चमध्ये <clears throat> February March खूप कडक असतं. एप्रिल एंडला आपण चटणी केली होती. लोक म्हणतात रेड डायमंडला सेटिंग होत नाही, लोक म्हणतात रेड डायमंडला सेटिंग होत नाही, माल पकडत नाही. मित्रांनो ह्या पाकिटानंतर तीन बार काढलं की हो. आज विचार करा, एप्रिल एंडपासून आपण बाग धरली तेव्हापासून जे मित्रांनो हे चालू आहे हे बंद नाही. गेल्या बारीत तुम्ही बघितलं झाडं गच्च भरली होती, आता सुद्धा झाडं आपली गच्चच भरल्यात. कोणतंही झाड दाखवा, कोणतंही झाड घ्या, आज ह्या झाडावरती शंभर, पंच्याण्णव, शंभर, एकशे सत्तर, एकशे साठ फळ आता सेटिंग आहे. म्हणजे आता आपण याच्यावरती फोम लावला आहे. पण तुम्हाला एक सांगतो दादांनो, ही जी वरची कळी लागलेली आहे ह्याचं काही सुद्धा खरं नाही बरं का. आता इथून पुढे ही सेटिंग होईल.
हे अजिबात नाही. आता जे काय आहे हे तोडायचं, मस्तपैकी मार्केटला द्यायचं, चार पैसे कमवायचे आणि निवांत झाडाला आता रेस्ट द्यायची. आणि डायरेक्ट एप्रिल, <clears throat> जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल एंडला परत छाटणी करायची, असं माझं नियोजन आहे. आता काही शेतकऱ्यांचं नियोजन वेगळं राहतं, पण माझं नियोजन मी तुम्हाला सांगितलं. तेव्हापासून मी तीनदा ह्याचा माल तोडलेला आहे. मग आज विचार करा, रेड डायमंडचा तीनदा माल तोडला, म्हणजे झाडांना द्यायचं किती आपल्याला? भरपूर दिलं जेव्हा खूप फार कष्ट आपलं प्रामाणिक आहे. तुम्ही बघता पहिल्यापासून व्हिडिओ बघा. जे कोण माझे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना का अजून माहीत नाही, पण जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे आपलं कष्ट प्रामाणिक आहे शेतकरी जोडीचं. तर मित्रांनो आज बघायला गेलं तर आज हा माल आपला हार्वेस्टिंगला आलेला आहे. आज हा सोनं आहे की रेड डायमंड सोनं आहे ना, आज हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे. आज ह्याची किंमत जर पाहिली तर नव्वद रुपये किलो जाग्यावरती मार्केट आहे आज फक्त मित्रांनो रेड डायमंडचा. पिंक तैवानचा पण पस्तीस चाळीस रुपये होतं, थोडं कमी आलं. पी एन आर पण चांगलं होतं. व्यापारी रोज मार्केटमध्ये आता मी मला माहिती रोज फिरतो मी, आणि जरी कुणाचा माल असेल तर मित्रांनो मला शंभर टक्के कॉन्टॅक्ट करायचा, कारण हा शेतकरी दादा आहे. तर मित्रांनो विषय कसा असतो, व्यापारी म्हणलं की मित्रांनो बघण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्यांचा वेगळा राहतो, पण वरून जर चार पैसे शंभर टक्के भेटत असतील मित्रांनो तर इथं द्यायला मजा येते. कारण चार पैसे म्हणजे कसं होतं, प्रत्येकजण कुणीही झालं, कुणीही असू द्या मित्रांनो, व्यापारी असू द्या, नोकरदार असू द्या, दुकानदार असू द्या, प्रत्येकजण आपापला मोबदला घेत असतो. पण आमचं एक डोक्यात आहे मित्रांनो, शेतकरी ते व्यापारी. पण आम्ही जर माल घेतला तर आम्ही जास्त अपेक्षा अजिबात ठेवत नाही. ह्याच्याकडून दहा रुपये जास्त आपल्याला एक रुपया भेटला, कष्टाने भेटला, बाद झालं, रोज चालतंय आपलं. तर मित्रांनो आपलं कॉन्टॅक्ट आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचावन्न नव्वद अडतीस आणि सत्त्याण्णव सहासष्ट वीस चौतीस एक्केचाळीस आपल्या पार्टनरचा नंबर आहे. <clears throat> कारण काय होतं, एक एका जीवाने मित्रांनो किती जरी उधळलं तरी काही लय उधळतो मी, पण नाही एकट्याला हो-, होत नाही. त्यासाठी मित्रांनो साथ पाहिजे. आपला एक मित्र आहे माझा जोडीदार, आम्ही पार्टनर आहे दोघंजण, आम्ही दोघांमध्ये धंदा चालू केलेला आहे आम्ही. कारण काय झालं मित्रांनो, मध्यंतरी इतकी माझी बेकार परिस्थिती झाली. आपला शाळगावचा माल तुम्ही पिंक तैवान बघायचा, खूप व्हायला मित्रांनो खांद्यावरती व्हायला ओतला दिला, अक्षरशः बारा ते पंधरा रुपये वीस रुपयाच्या वरती मार्केट सापडलं नाही पिंक तैवानला. आज आपण काय करणार आहे, आता तिथं सुद्धा रेड डायमंडच लावणार आहे आपण. कारण काय होतंय आपल्याला चार पैसे जिथनं होतील ते महत्त्वाचं आहे. आज ही बघा एवढी छान बाग आहे, आपलं पहिलं वर्ष दादांनो, आज पहिल्या वर्षाच्या मानाने एवढा माल दिला ह्या बागाने. आज ही तिसरा टप्पा आहे, हे तुम्हाला दाखवतो माल. आता ही आपण हार्वेस्टिंग करणार आहे बरं का. आता हार्वेस्टिंग करणार आहे म्हणजे कोणाच्या मागं लागायची गरज नाही. व्यापारी इथं स्वतः आहे, स्वतः राबणारा मालक, स्वतः कष्टकरी शेतकरी व्यापारी. आज आज भेट नाही. आज बघा तुम्ही, मी स्किन फाडलेली याची, बघा तुम्ही माल.
ह्याला म्हणायचं पिवळं सोनं, रेड डायमंड. हा आता ह्याचं मार्केट काय नाईंटी रुपीज, नव्वद रुपये किलो जागेवरती मार्केट आहे. दादा जागेवरती कलरची तोप लावूनच माल तोडणार मी सुद्धा. हा कारण शेतकऱ्याला अभिमान आहे, कष्ट प्रामाणिक आहे. आज मित्रांनो विचार करा, हा माल आपला हार्वेस्टिंग आलेला आहे. आज जवळजवळ ह्याचा तिसरा भार आहे. हा तिसरा भार म्हणण्यापेक्षा मग तीन वेळा तोडा पुणे केला. आता पहिल्यांदा केला थोडा कमी निघाला, दुसऱ्या टप्प्यात पण चांगला निघाला, तिसऱ्या टप्प्यात परत जर एवढं लोड होत असेल अजून द्यायचं किती, ह्या काळ्या आईने किती द्यायला पाहिजे आपल्याला, आहे ना दादा ना. आणि विशेष म्हणजे ही रोपं आपल्या घरची ती आपण घरी बनवली स्वतः, आपल्याकडे ऑर्डर सुद्धा येते शेतकऱ्यांची. आणि दादा म्हणतात की दादा तुम्ही जे बनवलंय ते आम्हाला पण द्या, ऑर्डर द्या, शेतकऱ्यांना द्या. मी तर तुम्हाला नंबर सांगितला आहे, काय अडचण नाही, कधी लागेल कधी फोन करा. हा दादा म्हणजे धावतो म्हणजे कॉपी करणारा दादा नाही. आपल्याला दुसऱ्याची कॉपी करायची नाही, दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन दाखवायचं नाही की हा माझं आणि हा माझं आहे. मी बनवलंय माझ्या शेतामध्ये बघायला या. कारण आज आपला माल आहे, आपलं सोनं बोलतंय, आपलं रेड डायमंड बोलतंय. कारण आपण हे केलंय दाखवायला आनंद असतो मित्रांनो. एखादं काम जर चांगलं केलं आणि ते जर शंभर टक्के सक्सेस झालं तर दावायला काय अडचण आहे हो. चार शेतकरी दादा कोणी काय म्हणू द्या, शेवटी आपल्या आपण मनाचा मालक, आपण आपल्या मनाचा राजा आहे. तर बघा दादानो कसं वाटतंय छानपैकी. हा आपला प्लॉट आहे, एकदम छान असा बसलेला आहे बघा. आणि विशेष म्हणजे टाकावापासून टिकाव, तुम्हाला म्हणलं का शिमला मिरचीचा नाद इतका होता आपल्याला भयंकर मित्रांनो. पण औषधाचं प्रमाण, औषधं मारून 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 आता म्हणजे सगळं सेटअप झालं. पण ऊन टेम्परेचर आणि काय झालं, इतकं क्षेत्र वाढलं आता भयान. क्षेत्र वाढल्यामुळे थोडंसं जास्त प्रमाण झालं लागवडीचं, त्याच्यामुळे मार्केटला कमी जाता आणि खर्च जास्त होतो मित्रांनो. त्याच्यामुळे थोडं थांबलं पाहिजे. सिजनेबल पीक आहे आता उन्हामध्ये. आता एका दादाचा फोन आला होता मला की दादा शिमला मिरची आता केली तर चालेल का? आता नका करू, आता टेम्परेचर खूप जास्त आहे. कारण ह्याच्यामध्ये टेम्परेचरमध्ये जर आपण आता करायला गेलो तर रोपं सुकणार, त्याच्यामुळे खूप अडचण येते. आणि मित्रांनो ही टाकाऊ टिकाऊ तुम्हाला सांगायचं राहिलं, आता टेम्परेचर लय आहे. ह्या सोन्याला तर अजिबात डाग आला नाही पाहिजे उन्हाचा. उन्हाचा चट्टा आला की व्यापाऱ्याने बाहेर फेकायचं, म्हणजे मी व्यापारी आहे, तर परत माणसाला तुम्हीच बाहेर फेकणार, तसंच होणार शंभर टक्के. हे जी नेट आहे आपलं, हे घरगुती नेट आहे आपलं, तीन वर्ष झालं नेटला, डुबळीचं नेट आहे आपलं पहिलं. आता बांधलं, सोडायचं, गुंडळून ठेवायचं. पण सावली झाली, किती छान मंडप झाला बघा. तिकडे बांधायचं काम चालू आहे आमचं, तिकडे वडील तिकडे बांधतात नेट. मी आता व्यापारी, मला काय टाईम बिम भेटत नाही. आता आपण काय घरी नसतो बघायला, सगळं घरच्यांना फक्त आता दावून द्यायचं, आता करा, ते बरोबर करतात.
अशा पद्धतीने आपलं मस्तपैकी असं रेड डायमंडचा प्लॉट आहे मित्रांनो. नाहीतर तो विमानचा सुरुवातीला मी दावले असं नेट कशाचं नेट आहे, दादा डुबरीचा प्लॉट केला काय? अजिबात नाही. दादा नवनवीन काय ना काय करत राहणार, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचणार. पण विषय काय झाला की मध्यंतरी गॅप पडल्यामुळं जरा वाईट वाटलं, असू द्या, ह्या समजून थोडंसं दादाला आपल्या कुठंतरी चार रुपये मला पण आता मित्रांनो कसं आपला प्रपंच आहे, दहा अकरा माणसं आपल्या कुटुंबामध्ये येतं, उदरनिर्वाह खूप होतो, खूप पैसे लागतात. तुम्हाला माहिती आहे, एखादा जरी आजार म्हणजे प्रत हे काय सांगायची गोष्ट नाही, म्हणजे मी सांगावं असं नाही, सगळ्याच्या घरामध्ये तेच आहे. आपण जर किती जरी बोललो तर शेवटी प्रत्येकाच्या घरी तेच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो पैसे कमवलंच पाहिजे, तर पैशाशिवाय काहीही नाही. चांगली अक्कल विकत घेतली, पैसा आहे तर सगळं आहे, पैसा नाही तर कुणीही विचारत नाही दादा आपल्याला. त्याच्यामुळं करायचं एकासाठी पैशाने करायचं, पण पैसा आपल्याला हरामचा नको. काय असं ते कष्टाने राहायचं रुबाबात, कष्टाने कमवायचं रुबाबात राहायचं. तर मित्रांनो असू द्या, छानपैकी आता मी इथंच थांबतो, सगळ्यांची रजा घेतो. प्लॉट जर आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करायची आपल्या दादाला आणि पटा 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 सबस्क्राईब करून घ्या. आता थोडंच राहिले आपलं मला वाटतंय, पण मध्ये गॅप पडला, असू द्या, टाईम भेटला की शंभर टक्के मी ब्लॉग टाकायचा प्रयत्न करणार तुम्हाला. तर <clears throat> कसं वाटतंय बघा आपलं छान असं गोल्डन एकदा आवडलं शंभर टक्के आपलं गोल्डन तर एक शंभर टक्के लाईक करा. इथं थांबतो. पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये माझा व्हिडिओ पाहिला तुम्ही त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत आहे. जय जवान जय किसान.